आपले अतिशय लाडके असे आमदार ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं, आदरणीय चौगुले साहेब, आदरणीय शिंदे साहेब, आपल्या सरपंच मयुरीताई जाधव, उपस्थित असलेले सर्वच महायुतीचे नेतेगण, अष्टे साहेब विसरायला नको ना, किरणजी विसरायला नको, सर्वच उपस्थित सर्व आदरणीय वडीलधारी सर्व सन्मान्य बंधू भगिनी आणि माझ्या युवक मित्रांनो, 7 तारखेची निवडणूक जी आहे ती कसली आहे? देशाची आहे. मग 7 तारखेला आपण मतदान करून कोणाला निवडून देणार आहे? खासदाराला निवडून देणार आहे. आणि खासदाराचं साधारणपणे काम काय असतं? म्हणजे तुम्हाला माहिती असलेलं नाही, खासदाराचं काम काय असतं? खासदाराचं पहिलं काम असतं केंद्र सरकारकडनं मोठा निधी आणण्याचं. दुसरं काम असतं केंद्राकडनं मोठ्या मोठ्या योजना मंजूर करून आणण्याचं. त्याबरोबरीने तिसरं काम असतं आपण ज्या भागातलं प्रतिनिधित्व करतोय त्या भागातल्या केंद्र सरकारशी संबंधित ज्या अडचणी आहेत त्या केंद्रामध्ये मांडण्याचं, पाठपुरावा करण्याचं आणि त्या अडचणी सोडवण्याचं. 5 वर्षामध्ये ज्याला आपण लोकसभेत पाठवलं होतं त्यांनी या 3 कामांपैकी कुठलं काम यशस्वीपणे केलं हे मला आपल्याला विचारायचं आहे. केंद्र सरकारशी संबंधित आपल्या जिव्हाळ्याचं सर्वात महत्वाचं अडचणीचं काम कुठलं होतं? आता आमदार साहेबांनी सांगितलं ना, कुठलं होतं? आपला हायवे. आपल्या हायवेच्या बाबतीमध्ये गेल्या 5 वर्षामध्ये झालेले पराक्रम आणि उपक्रम हे आपल्या सर्वांना माहिती आहे, त्यामुळे मी त्याच्यात नाही पडणार. त्या विषयामध्ये किती अयशस्वी हे 5 वर्षामध्ये राहिले हे तुम्हाला मी काही वेगळं सांगायला नको. आता तुम्ही दुसरा मुद्दा मांडला, आपल्या भागातली केंद्र सरकारकडची महत्वाची मागणी कुठली होती? कुठली मागणी केली तुम्ही? सोलापूर ते वाया उमरगा का? बर, मग या मागणीचं 5 वर्षात काय झालं?
ना का नाही झालं? 5 वर्षात ज्याला आपली मागणी जी आहे ती केंद्र सरकारपर्यंत मांडता आली नाही, साधी समोर ठेवता आली नाही, बैठक लावता आली नाही, त्याला मग तुम्ही मतदान करण्याचं कारण काय? आपल्या गावामध्ये आदरणीय चौगुले साहेबांनी किती निधी दिला? 3 कोटीच्या पुढे. आणि खासदारांनी किती किती कोटी दिले? 0. स्वतःला तर हिरो समजतो, पण तुरोरी सारख्या गावामध्ये जर 0 निधी दिला असेल तर मग तुरोरी गावामध्ये राहणाऱ्या लोकांनी एक तरी मत त्या बाजूने का द्यावं? विचार करा ना तुम्ही, काय केलं आपल्यासाठी? आता मला तुम्हाला दुसऱ्या विषयाकडे न्यायचंय. परवा दिवशी आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान आपले लाडके नरेंद्र मोदी साहेब आले होते. तुरोरीतनं कोणी आलं होतं धाराशिवला? 16 गाड्या. मग तुम्ही बघितलं असेल, प्रचंड जी गर्दी होती, जनसागर. आणि जनसागर म्हणजे काय नुसतं आलेले लोक नव्हते, उत्साहामध्ये लोक होते, प्रचंड उत्साहामध्ये होते लोक. आणि मोदी साहेब काय बोलले? पूर्ण भाषण होते ते विकासावरती होतं. देश कुठे चाललाय आणि आपल्या धाराशिवला कुठे न्यायचे याचा देखील उल्लेख केला त्यांनी. तुमची माझी सगळ्यात महत्वाची गरज काय? काय गरज आहे तुमची माझी सगळ्यात महत्वाची? शाश्वत पाणी. नुसतं पाणी नाही, आपल्याला शाश्वत पाणी पाहिजे. पाऊस जेव्हा चांगला पडतो, डॉक्टर पद्मसिंह पाटील साहेबांनी आणि आपल्या इतर नेत्यांनी पाणी अडवण्याची सोय केली, त्यामुळे आपल्याकडे मोठ्या प्रमाणात आता ऊस आहे, कारखाने आहेत, हजारो कोटी रुपये शेतकऱ्यांना मिळतात. पण मूळ मुद्दा काय की दोन तीन दोन तीन वर्षाला दुष्काळी परिस्थिती निर्माण होते, जशी या वर्षी आहे. मग आपल्याला शाश्वत पाणी पाहिजे. मोदी साहेबांकडे आपण ही मागणी केल्यानंतर त्यांनी उल्लेख केला, कृष्णा मराठवाडा प्रकल्पाचा उल्लेख केला. देवेंद्रजी तर त्याच्या पुढे जाऊन सांगली कोल्हापूरचं पुराचं पाणी 100 किलोमीटरचा बोगदा करून आपल्याकडे आणायचं असं त्यांनी ठरवलंय. वॉटर ग्रीडची योजना जी ठाकरे सरकारने बाजूला टाकली, अशा सर्व विषयाचा उल्लेख करून आदरणीय मोदी साहेबांनी स्पष्टपणे आपल्याला त्या बाबतीमध्ये सहकार्य करण्याच्या बाबतीमध्ये आश्वासित केलं.
हजारो कोटी रुपये लागणार आहेत, 20-25 हजार कोटी लागणार आहेत. एकटं राज्य सरकार ते करू शकत नाही, त्यामुळे केंद्राची आपण मदत घेतोय. येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपल्या खासदाराच्या माध्यमातून ते हजारो कोटी रुपये मिळवून आपल्या भागामध्ये आपल्याला शाश्वत पाणी आणायचं आहे. दुसरा मुद्दा ज्याच्याबद्दल त्यांनी आवर्जून उल्लेख केला, टेक्स्टाईल पार्क म्हटले ते, आठवतं का? शब्द प्रयोग त्यांनी केला. टेक्निकल टेक्स्टाईल पार्क आपण करतोय. 2500 एकरची MIDC कौडगावला आपण विकसित करतोय. त्याच्यामध्ये MIDCच्या माध्यमातूनच देशातली पहिली तांत्रिक कापड निर्मितीची पार्क, उद्यान, औद्योगिक उद्यान आपण करतोय. 10,000 तरी किमान रोजगार तिथे निर्माण होतील. या बाबतीमध्ये MIDC ने घोषणा केली आहे. 125 कोटीचं टेंडर पुढच्या महिन्यामध्ये फायनल होतंय, रस्ते आणि बाकी कामाचं. मोठे उद्योग तिथे आपण आणणार आहे. मुंबईमध्ये एक्झिबिशनमध्ये, प्रदर्शनीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी इथे गुंतवणूक करण्याच्या बाबतीमध्ये नोंदणी केलेली आहे. आणि मोदी साहेबांच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून अगदी आपल्या उमरग्याच्या MIDC मध्ये पण ती विकसित करून अजून मोठी करून आपल्याला केंद्रातले उद्योग मोठ्या प्रमाणात आणायचे. तामळवाडीला देखील 350 एकरवरती आपण MIDC विकसित करतोय. सोलापूरचे मोठ्या प्रमाणामध्ये उद्योग तिकडे येत आहेत, कारण मराठवाड्यामध्ये त्यांना सवलत मिळते. तिथली MIDC काय करतो आपण? तिथली MIDC वाढवतोय ना किती? आपण उमरग्यातली MIDC देखील आता वाढवण्याच्या बाबतीमध्ये, अतिरिक्त मोठी करण्याच्या बाबतीमध्ये देखील चौगुले साहेबांच्या माध्यमातून काम करतोय. तर दुसरा मुद्दा जो होता तो उद्योगाच्या माध्यमातून रोजगार निर्मितीचा. केंद्र सरकारची मदत, नाही नाही आपले महत्वाचे तीन घेतोय. केंद्र सरकारची मदत घेऊन आपल्याला मोठे उद्योग इथे आणायचे आणि रोजगार निर्मिती करायची. तिसरा मुद्दा ज्याचा उल्लेख मोदी साहेबांनी देखील केला, जो आपल्यासाठी खूप जिव्हाळ्याचा आहे, महाराष्ट्राची आपली कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या मंदिराच्या बाबतीत काय बोलले ते? आपल्याला पुढच्या काळामध्ये असा विकास करायचा आहे की अयोध्येला जे झालंय, उज्जैनला जे झालंय, काशीला जे झालंय, ते आपल्याला तुळजापूरला करायचं आहे. त्याचा फायदा काय होतो? आईचं दर्शन करण्यासाठी भाविक कोट्यावधीच्या संख्येने येतील, पण तिथलं अर्थकारण जे आहे त्याला प्रचंड चालना मिळणार आहे. हजारो मुलांना मुलींना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. तुम्हाला एक विषय आवर्जून मला सांगायचा आहे. गोवा माहिती आहे सगळ्यांना? काय असतं गोव्याला? समुद्र आहे. बरं, ठीक आहे. पर्यटक मोठ्या संख्येने येतात गोव्याला, अगदी परदेशातनं पण येतात. परंतु तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की एका वर्षात जेवढे पर्यटक गोव्याला जातात त्याच्या कितीतरी पटीने भाविक हे वाराणसीला, काशीला जातात.
त्याचा अर्थ काय झाला? वाराणसीमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये आर्थिक उलाढाल होते, लोकांना रोजगार उपलब्ध होतो, अर्थकारणाला प्रचंड चालना मिळते. आपल्याला तुळजापूरला आपल्या जिल्ह्यामध्ये देखील त्या पद्धतीचं काम करायचंय. त्याला मदत कोण करणार आहे? मोदी साहेब. आपले आदरणीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार साहेब हे देखील या कामामध्ये आपल्याला मदत करतायत. परंतु दुसरं देखील मला आपल्याला सांगायचं आहे, या कामांच्या बाबतीमध्ये ठाकरे सरकारने प्रचंड आपल्यावरती अन्याय केला. मी साधं म्हणत होतो की तुळजापूरला आपण फक्त प्रस्ताव आई तुळजाभवानीचा जो आहे तो केंद्राकडे पाठवा, 100% निधी केंद्र सरकार द्यायला तयार आहे. परंतु 2.5 वर्षामध्ये आई तुळजाभवानीच्या मंदिराच्या विकासाचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे आपल्या ठाकरे सरकारने, आपल्या म्हणावं लागेल, पाठवलाच नाही. जय भवानी जय शिवाजी म्हणणाऱ्या ठाकरेंनी आई तुळजाभवानीच्या विकासाचा प्रस्ताव, फक्त प्रस्ताव पाठवायचा होता, तो पाठवला नाही. सोलापूर तुळजापूर धाराशिव रेल्वेच्या बाबतीत तेच केलं आणि तुम्ही जो मुद्दा उपस्थित केला पीक विम्याच्या बाबतीत देखील त्यांनी तेच केलं. त्यांनी बैठकच घेतली नाही. एवढं प्रचंड नुकसान झालेलं असताना देखील त्यांनी आपलं सांगून देखील बैठक घेतली नाही. म्हणून आपल्याला कोर्टात जावं लागलं, कोर्टातनं न्याय मागावा लागला. अजूनही आपण कोर्टात. आदरणीय बसवराजजी पाटील साहेब, सुरेश दाजी आलेले आहेत, त्यांचं आपण सर्वांनी स्वागत करावं अशी विनंती करतो. पाटील साहेबांना शेवटचे 5 मिनिटच मिळणार आहे, मी 2 मिनिटात संपवतो. तर मी आता लांबलचक बाकी बोलणार नाही. मला एवढंच आपल्याला सांगायचंय की खुद्द मोदी साहेब आपल्या धाराशिवला आले आणि त्यांनी आपल्याला विनंती केली. काय विनंती केली? 7 तारखेला कोणाला मतदान करा म्हटले? घड्याळ. घड्याळाला मतदान म्हणजे कोणाला मतदान? मोदींना मतदान. त्यामुळे आता आपण सर्वजण 7 तारखेला कोणाला मतदान करणार आहात? मोदी साहेबांना. म्हणजे कोणाला? घड्याळाला. बरोबर आहे? त्यामुळे आता अधिक वेळ न घेता एकच घोषणा करेन मी. कुठली करायची घोषणा सांगा? अब की बार. सगळे म्हणत नाहीये.
मला वाटतं स्पीकरपेक्षा मोठं. आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो आणि एवढा शब्द देतो की गेल्या 5 वर्षामध्ये जे आपल्या हक्काचं होतं ते आपल्याला मिळालं नाही, परंतु पुढच्या 5 वर्षामध्ये जे आपल्या हक्काचं आहे, जे आपल्या विचारात आहे, ज्या तुमच्या अपेक्षा आहेत त्यापेक्षा खूप जास्त मिळवून देण्याचा शब्द मी आपल्याला देतो. त्यासाठी वाटेल ते परिश्रम मी करेन आणि आपल्या विचारामध्ये मनामध्ये जे आहे ते घडवून दाखवेन. अगदी आपल्या रेल्वेसह हा शब्द देऊन मी थांबतो. आणि